जलजीवन मिशनच्या केलेल्या कामाचे पैसे सरकारकडून न मिळाल्याने सांगली येथील तरुण ठेकेदार हर्षल पाटील याने आत्महत्या केली. तशी वेळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठेकेदारांवर येऊ नये आणि भाजप महायुती सरकारने ठेकेदारांचे थकीत ठेवलेले पैसे तात्काळ द्यावेत, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कार्यालयाच्या बाहेर निषेध आंदोलन करण्यात आले. सत्ताधारी तुपाशी, ठेकेदार उपाशी, हर्षल पाटील याच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या भाजप महायुती सरकारचा निषेध असो, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
सरकारचे मंत्री घेत आहेत रमी.
तसेच उपअभियंता कार्यालयाच्या गेटवर हर्षल पाटील याला श्रद्धांजली अर्पण करणारा बॅनर लावून दोन मिनिटं स्तब्ध उभे राहून त्याला श्रद्धांजली वाहण्यात आली.
सरकारचे मंत्री घेत आहेत रमी. अरे कोण म्हणतंय देणार नाही? हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा.
यावेळी माजी आमदार वैभव नाईक, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालप, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तालुका संघटक राजू राठोड, राजू शेट्टे, राजू राणे, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, तेजस राणे, माधवी दळवी, रुपेश आमडोसकर, जयेश धुमाळे, विलास गुडेकर, धीरज मेस्त्री, ललित घाडीगावकर, गुरुनाथ पेडणेकर, आबू मेस्त्री, प्रवीण तांबे, तात्या निकम, शिरीष घाडीगावकर, लक्ष्मण हन्नीकोळ, उद्धव पारकर, पंडित तांबे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
आणि किती बळी घेणार हे सरकार? आणि किती बळी घेणार हे सरकार? सरकारचे मंत्री घेत आहेत रमी. सरकारचे मंत्री घेत आहेत रमी. अरे कोण म्हणतंय देणार नाही? हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. आणि किती बळी घेणार हे सरकार? आणि किती बळी घेणार हे सरकार? आज काल कालच ज्यांनी दुःखद अशी आत्महत्या केली त्या हर्षल पाटीलला श्रद्धांजली देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. खरं तर महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडून आलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या घोषणा केल्या आणि वेगवेगळी कामं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मागच्या कामाचे पैसे असताना नवीन कामं फक्त निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केला आणि नवीन कामं केली. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी जलजीवन मिशनची योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचे आज जवळजवळ एकशे त्र्याहत्तर ठेकेदारांची चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये ही थकबाकी बिलं रेकॉर्ड केलेली आहेत. बिलं रेकॉर्ड करायच्या ऐवजी आणि असतील म्हणजे हर्षल पाटील जशी आत्महत्या केली तशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सुद्धा एकशे त्र्याहत्तर आत्महत्येच्या दारामध्ये तरुण कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की या राज्यामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये थकीत आहेत ठेकेदारांचे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ ह्या डिव्हिजनचे एकशे वीस कोटी रुपये आणि त्या डिव्हिजनचे शंभर कोटीपेक्षा जास्त असे बजेटचे असे पैसे अजून लोकांना द्यायचे, जॉबचे पैसे असतील. त्याचबरोबर आमदार फंड, ज्या आमदार फंड असा किंवा नियोजनचे पैसे असतील ते आधी ॲडव्हान्स येत असतात, परंतु त्यांचे सुद्धा कोट्यावधी रुपये पहिल्यांदाच इतिहासामध्ये ठेकेदारांचे देणे आहे. आज अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ग्रामपंचायतींनी आपल्या नावावर कामं घेतली आहेत, परंतु ग्रामपंचायतींनी सामान लोकांकडनं घेतलंय, क्रेडिटवर घेतलंय, आपला फंड घातलाय, परंतु ग्रामपंचायतीचे सुद्धा अजून कोट्यावधी रुपये वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे अजूनही पेंडिंग आहेत. त्याचबरोबर राज्यात आपण बघितलं असाल की राज्यामध्ये अधिवेशनं झाली, तीन अधिवेशन झाली, परंतु एका अधिवेशनामध्ये ह्या पैशाबद्दल तरतूद अजून झाली नाहीये. पीडब्ल्यूडीच्या पैशात तरतूद झाली नाही. आज शेतकऱ्यांचा तुम्ही सावंत साहेब सांगतीलच, कारण शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अजून विम्याचे पैसे गेल्या वर्षीचे विमे द्यायला शेतकऱ्यांनी आपला हप्ता, सरकारने आपला हप्ता भरला नाहीये. आणि त्यामुळे ह्या सरकार मात्र दुसरीकडे आज हायब्रिड ॲन्युटीची कामं होती जी जवळजवळ चौदा हजार कोटी या राज्यामध्ये हायब्रिड ॲन्युटीची कामं होती. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शंभर कोटीपेक्षा जास्त हायब्रिड ॲन्युटीची कामं आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं तर देवगड,
विजयदुर्ग, निपाणी
विजयदुर्ग, निपाणी आणि नांदगाव आणि हा रस्ता की जिथे शासन हायब्रिड ॲन्युटीवर प्रोग्राम करतोय. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आधी म्हणजे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीवर ह्यांना मात्र मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून दिलेले आहेत पैसे, म्हणजे हजारो कोटी रुपये मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून पाच हजार कोटीपेक्षा जास्त पैसे मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून त्यांना दिले आणि त्यांच्यातनं कमिशन घेण्याचं काम सरकारने केलेलं ही वस्तुस्थिती आज कागदावर आलेली आहे. आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री सांगतायत, इथले सत्ताधारी सांगतायत, इथले खासदार सांगतायत की कामं आम्ही विकास केला, परंतु अनेक लोकांचे पैसे देणे आहेत. खरं तर ही नावं आता आणि काही लोकांना तर असं होतं की आमच्या पक्षात या आणि मग तुम्हाला पैसे देतो, ते पण झालं नाही. आणि त्यामुळे या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी, त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे अर्थमंत्री आहेत, खरं तर बांधारे जाणता ही योजना सुद्धा बंद केली आहे. काही त्यामध्ये सुद्धा आता आत्महत्याची परिस्थिती आहे, कारण काही लोकांनी ॲडव्हान्समध्ये ते अवजार घेतली आहेत, घरं होमस्टे ॲडव्हान्समध्ये बांधले, त्यांना सुद्धा आता पैसे सरकारने हातभरती केले. त्यामुळे हे सरकारच्या पुढे उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हर्षल पाटील कोण होऊ नये म्हणून हे आम्ही आंदोलन करतोय. खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या ठेकेदारांनी यापुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करायचं, त्यावेळी सहभागी असं आवाहन या ठिकाणी करतो आणि हर्षल पाटीलला आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि एखाद्याच्या मृत्यूने, खरं तर मृत्यूने तरी सरकार जागा होणार काय, हा आमचा सवाल या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी श्रद्धांजली करून आम्ही या ठिकाणी थांबतो.
असतील, बांधकाम विभागाची असतील, वेगवेगळी कामं केलेली होती आणि त्याची बिलं न मिळाल्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पाणीपुरवठा मंत्री gulabraopatil असतील, खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याच्या नावावर काम नाही आहे, पण मला वाटतं त्याला सबलेट केलेलं काम होतं. म्हणजे ज्या मुख्य ठेकेदाराचे पैसे न मिळाल्यामुळे तो सबलेट केलेल्या ठेकेदाराचे पैसे देऊ शकलो नाही आणि त्याचे पैसे न मिळाल्यामुळे जे जे सप्लायर होते त्यांनी त्याच्या मागे तगादा लावलेला होता की तू आमच्या घेतलेल्या मालाचं जे असेल, पाईपलाईन पाईप असेल, सिमेंट असेल, याचे पैसे कधी देणार. आणि त्या तगादा लावल्यामुळे त्या तगाद्यामुळे त्याने त्याची आत्महत्या केलेली आहे. आणि म्हणून आज जरी ajitpawar किंवा gulabraopatil जरी सांगत असतील की त्याच्या नावावर कोणतंही अधिकृत त्याच्या नावावर काम नाही, पण तुमच्या ज्याच्या नावावर तुम्ही काम दिलं त्या मुख्य ठेकेदाराने त्याला सबलेट केलेलं काम होतं हे त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि म्हणून मुख्य ठेकेदारांचे ज्यांनी रजिस्ट्रेशन आहे, ज्यांच्या नावाने काम दिलेलं होतं त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही पैसे देऊ शकलात नाही आणि म्हणून सबलेट झालेल्या ठेकेदाराला पैसे मिळालेले नाही आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भयानक परिस्थिती आहे. जलजीवनची कोट्यावधीची कामं झालेली आहेत किंवा काही कामात अपुरे आहेत, त्या ठेकेदारांचे पैसे मिळत नाही आहेत, बांधकाम विभागाचे पैसे मिळत नाही आहेत. विशेषतः या ठिकाणी असलेले कार्यकारी अभियंता तत्कालीन सर्व गोड यांनी निवृत्तीपूर्वी मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये असलेल्या एस आरमध्ये त्यांनी जी मला वाटतं करोडो रुपयाची कामं दिली आहेत. मला वाटतं भविष्यात ही कामं कामांचे पैसे मिळतील याची काही गॅरंटी नाही आहे. असलेले अधीक्षक अभियंता मध्यंतरी आले होते मिलिंद कुलकर्णी, त्यांच्याशीसुद्धा आम्ही चर्चा केली. आणि म्हणून ह्या जिल्ह्यात जर अशा पद्धतीने हर्षल पाटील होऊ नये अशी शासनाची जर भावना असेल तर त्यांनी असलेल्या जिल्ह्यातील ठेकेदारांची सर्व प्रकारची बिलं त्यांनी त्या ठिकाणी काढावीत. आणि आत्महत्या करू नये असं वाटत असेल तर सर्व गोडना याचं समुपदेशक म्हणून जिल्ह्यामध्ये ठेकेदारांना त्यांनी समुपदेशन करावं की काय कोणी आत्महत्या करू नये म्हणून, कारण त्यांनी बरीचशी कामं त्या ठिकाणी एस आरमध्ये जॉब नंबर दिलेले आहेत. आणि म्हणून आज हे उदाहरण सांगलीचं हर्षल पाटील आहे. त्या ठिकाणी त्याला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. ही अर्पण करण्यामागचा उद्देश एकच आहे की या शासनाने वेगवेगळ्या विभागामध्ये जी कामं दिलेली आहेत, मग मला वाटतं जलसंधारणमध्ये असतील, जलजीवनमध्ये असतील, बी अँड सीमध्ये असतील, त्यांची बिलं देऊन भविष्यात होणाऱ्या आत्महत्या या शासनाने थांबवाव्यात. म्हणून आज आम्ही हर्षल पाटील याला जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने, ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.